श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे Phule Krishi Vahini हे रेडिओ केंद्र, अर्थात ninety point eight F M, आणि मी आपल्यासोबत आहे डॉक्टर आनंद चवई. आपल्या सर्वांचं आजच्या या विशेष अशा कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आज आपला विषय आहे मानवाच्या पोषण मूल्यासाठी परसबाग व्यवस्थापन, आणि यासाठी आपल्या Phule Krishi Vahini या ninety point eight F M स्टुडिओमध्ये आपण आज निमंत्रित केलेला आहे डॉक्टर अनिल दुर्गुडे सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
श्रोते हो, डॉक्टर अनिल दुर्गुडे सर हे मृदशास्त्रज्ञ म्हणून सूक्ष्म अन्नद्रव्ये संशोधन योजना महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे प्रभावीपणे कार्यरत आहेत आणि आज आपला विषय आहे मानवाच्या पोषण मूल्यासाठी परसबाग व्यवस्थापन. खऱ्या अर्थानं श्रोते हो, आपल्या सर्वांना माहीत आहे की मानवाच्या आरोग्यासाठी, पोषण मूल्यासाठी स्वच्छ आणि ताजी अशी विषमुक्त भाजी, फळे आणि प्रसन्न वातावरणासाठी परसबागेमध्ये कोणकोणती फळझाडे, फुलझाडे, पालेभाज्या यांची लागवड करावी, ही लागवड कशा पद्धतीनं करावी याची इत्यंभूत माहिती आज आपण डॉक्टर अनिल दुर्गुडे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर, आजचा आपला विषय आहे मानवाच्या पोषण मूल्यासाठी परसबाग व्यवस्थापन, आणि आजच्या विषयाच्या अनुषंगानं मला विचारायला निश्चित आनंद वाटेल की नेमकंच मानवाच्या रोजच्या आहारात किती भाज्यांचा समावेश असावा आणि या भाज्यांच्यापासून कोणकोणते पोषण मूल्य मानवाला मिळतात, सर काय सांगता येईल?
मानवाच्या रोजच्या आहारामध्ये साधारणपणे दोनशे ते अडीचशे ग्रॅम भाज्यांचा समावेश असावा. आता याच्यामध्ये शंभर ग्रॅम हिरव्या पालेभाज्या असतील किंवा पन्नास ते साठ ग्रॅम कंद भाज्या, त्याचप्रमाणे पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम इतर भाज्या म्हणजे कडधान्य वगैरे. त्याचप्रमाणे आपल्याला जर आपल्याला कुक्कुटपालन जर थोडंसं करता आलं त्या परसबागेमध्ये तर अंडी आणि चिकन याचा आपल्याला प्रथिनांचा सोर्स म्हणून आपल्याला वापरता येतं. किंवा जे व्हेजिटेरियन आहे यांना आपण दुधापासून पनीर म्हणजे एक गावरान किंवा देशी गाई जर आपण घेतलं आणि त्यापासून जर दूध, लोणी किंवा जे पनीर आपण बनवलं तर तो सुद्धा एक चांगला प्रथिनांचा सोर्स होऊ शकतो. तर ह्या सर्व ज्या भाज्या आहेत किंवा कडधान्य आहेत, मोड आलेली धान्य आहेत, कडधान्य आहेत, अंडी, चिकन, त्यानंतर पनीर, हे सगळे अ जीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व, त्याचप्रमाणे मानवाला लागणारी जी काही ऊर्जा आहे, त्याचप्रमाणे हाडांना बळकटी देणारे जे काही कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल किंवा प्रतिकारशक्ती आपल्याला यावी म्हणून पोटॅशियम असेल की जे नारळातल्या पाण्यातून मिळते, अशा प्रकारचे सर्व जे काही आपण जर आपल्या पोषण मूल्यासाठी आपण परसबागेमध्ये याकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला प्रतिकारशक्ती पण वाढवता येईल आणि त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्तीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वाढवता येईल.
अगदी तर या सांगितल्या पद्धतीनं आज एखादा पेशंट जरी आजारी असला, काही असला तर आपण लगेच शहाळ्याचा नारळ पाणीसुद्धा आपण घेऊन जाऊ जाऊ शकतो. तर अशा पद्धतीचे सगळे आपल्या जर परसबागेमध्ये जर लागवड असेल तर किती चांगल्या पद्धतीनं याचं नियोजन करता येईल. सर, हे परसबागेचं महत्त्व नेमकं काय सांगता येईल?
परसबागेमध्ये आपण थोडंसं आपल्याकडे किती क्षेत्र आहे याच्यानुसार जर आपण नियोजन जर केलं तर जे काही कुटुंबातली जी माणसं असतात ना, त्यामध्ये लहान मुलं पण असतात, तरुण असतात, त्याचप्रमाणे मुलं असतात, लहान मुलं, यांना जो काही ताजा सकस आणि विषमुक्त भाजीपाला असेल, फळे असेल किंवा आपल्या घरामध्ये जे काही जुने जे काही आजी आजोबा असतात त्यांच्या देवपूजेसाठी काही फुलं असतात, हे सगळं उपलब्ध होत असतं अगदी आपल्या परसबागेमध्येच. त्याचप्रमाणे आपल्या घराभोवती जे काही वातावरण आहे ते शुद्ध राहतं. त्याचप्रमाणे आपण एक निसर्गाच्या सानिध्यात लागल्यासारखा आपल्याला त्या ठिकाणी आनंद मिळतो. त्याचप्रमाणे आपण काय करतो की बरेचसे लहान मुलं काय करतात की मोबाईल खेळत बसतात, परंतु आपण ह्या मोबाईल याच्यामधून त्यांना सुटका देण्यासाठी आपण जर त्यांना आवड लावली आपल्या परसबागेमध्ये फुलांची झाडं, फळांची झाडं किंवा याच्यामध्ये बागकाम जर आपण केलं तर शारीरिक तर होतोच, पण बौद्धिक व्यायाम पण त्या ठिकाणी होतो की ज्या आपल्याला आरोग्यासाठी फार छान असतं. त्याचप्रमाणे दैनंदिन खर्चात बचत पण होती आणि भाजीपाला जर फळं आपल्याला जास्त मिळाली तर आपण गावामध्ये ती विकून सुद्धा आपण एक थोडासा पैसा सुद्धा उपलब्ध करू शकतो. त्याचप्रमाणे जी काही रिकामी जागा असते, तर बऱ्याच वेळा काय होतं की सांडपाणी साठतं किंवा केरकचरा वगैरे न कुजलेला असतो आणि त्या ठिकाणी मग वातावरण प्रदूषित होतं. तर ह्या रिकाम्या जागेचा सांडपाण्याचा केरकचरा चांगला उपयोग करून आपल्याला त्यापासून खत तयार करतं आणि वेस्टपासून बेस्ट, की जेणेकरून आपलं जे काही वातावरण आहे घराभोवती ते शुद्ध राहतं. त्याचप्रमाणे ताजी भाजी खाण्याचा जो आनंद आहे तो फार वेगळा असतो, कारण तो जो आपण कोथिंबीर असेल, गाजर असेल, मुळा असेल, हे जर आपण फ्रेश जर घेतलं तर निश्चितच त्याचं जे काही सॅलेड असेल किंवा त्याचा जो काही सुगंध असेल तो अतिशय फ्रेश असतो. त्याचप्रमाणे ह्या सगळं आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला मनाचा जो काही ताण आहे तो कमी होऊन आपल्याला मनशांती लाभते. आणि त्याचप्रमाणे मनुष्याचे जे काही आजार आहेत किंवा ज्याच्या आपण आपलं प्रतिकार क्षमता वाढते आणि जे काही स्त्रियांमध्ये वजनाचे सुद्धा काही प्रश्न असतात त्यासुद्धा आपण ह्या भाजीपाला असेल, फळबाग असेल याच्यातून आपण ते नियोजन करू शकतो. तर एवढे महत्त्व ह्या परसबागेतील व्यवस्थापनामुळे होऊ शकते.
अगदी निश्चितच श्रोते हो, आज समाज माध्यमांचं युग आहे आणि आपण बघतो की सगळे मुलं मोबाईलमध्ये हातामध्ये मोबाईलमध्ये घेऊन बसलेले असतात, मोबाईल तोंड घालून बसले असतात. घरामध्ये असणारे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी विरंगुळ्याचं साधन म्हणून सुद्धा या परसबागेला सरांनी अतिशय महत्त्वाचं असं या ठिकाणी महत्त्व सांगितलेलं आहे. तर खऱ्या अर्थानं एक ताजा आणि विषमुक्त अशा पद्धतीचा भाजीपाला घरच्या घरी तयार करण्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं परसबागेचा परसबागेकडे आपण पाहिलं पाहिजे. सर, परसबागेचा आराखडा नेमका कसा असायला पाहिजे?
परसबागेचा आराखडा तयार करत असताना वाढत्या लोकसंख्येमुळे आपण पाहतोय की बऱ्याच जणांच्याकडे चार चाकीसुद्धा वाहन असते, त्यामुळे त्याची पार्किंगची सोयसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे.
हम्म,
आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या पार्किंगबरोबरच आपल्या घराभोवती किती जागा आहे, उपलब्ध किती जागा आहे, त्यावर तो आराखडा आपल्याला करता येतो.
हम्म.
तर साधारणतः आपण जर पूर्व बाजूला पूर्व बाजू जर घेतली घराची तर भरपूर असा सूर्यप्रकाश असतो, त्या ठिकाणी आपण पालेभाज्या असतील किंवा त्याच्या शेजारी आपण काही फळभाज्या असतील अशांचा आपण लागवड त्या ठिकाणी करायची. आता पश्चिम बाजू जर असेल तर त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे की त्या ठिकाणी वारा येत असतो भरपूर, तर त्या ठिकाणी केळी, जांभूळ, बोर, शेवगा, हादगा, कौट, बेल अशा प्रकारची जी काही फळझाडं आहेत त्याची लागवड आपण त्या ठिकाणी केली पाहिजे की जेणेकरून ही जी पश्चिम बाजू आहे त्या ठिकाणी मुलं जास्त त्या ठिकाणी जात नाही, परंतु पूर्वेस असले तर मुले त्या झाडांवर चढतात आणि मग पाय वगैरे मोडतो. तर अशा पद्धतीने या पश्चिम बाजूस आपण फळझाडांची लागवड करायची. आता उत्तर आणि दक्षिणेस बाजूला काय करायचं की बऱ्याच वेळा कुंपणावर आपण काय करायचं, वेलवर्गीय जे काही भाजी भाजीपाला आहे विशेषतः कुंपणावर तसेच गोठ्यावर किंवा सफरावर असे जे काही झाडावर चढणारे जे काही वेल आहे त्याच्यामध्ये दोडका असेल, घोसाळे, दुधी भोपळा, कारले, वाल वगैरे अशा प्रकारचे आपण त्या ठिकाणी नियोजन करायचं. तर अशा पद्धतीने हे नियोजन जर निश्चित केलं तर आणि ज्या ठिकाणी समजा सांडपाणी आपल्या न्हाणीतून बाहेर निघतंय त्या ठिकाणी पाणी साठत असेल तर त्या ठिकाणी थोडंसं निचऱ्याची व्यवस्था करून थोडंसं आपण आळूचे जे काही झाडं आहेत त्याची आपण त्या ठिकाणी लागवड करायची की जेणेकरून आपल्याला महिना दोन महिन्यातून आपल्या आळूच्या वड्यासुद्धा खाण्यात मिळतील.
अगदी. म्हणजे जशी आपली जागा असेल, पूर्व पश्चिम घराचा आराखडा असेल, त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टीचं नियोजन करून अशा पद्धतीचं भाजीपाला आपण त्या ठिकाणी आपल्या परसबागेचा आराखडा करायला हरकत नाही. सर, परसबागेमध्ये वेगवेगळ्या भाज्या असतात, आता आपण ज्या पद्धतीने सांगितलं त्यांचं नियोजन नेमकं कसं केलं पाहिजे?
आता परसबागेमध्ये ज्यावेळेस आपण असं नियोजन करतो ना त्यावेळेस शक्यतो देशी वाणांचा समावेश करा की जेणेकरून ह्या देशी वाणांमध्ये कीड असेल, रोग असेल, ताण असेल याची प्रतिकारशक्ती जास्त असते, त्यामुळे ते रोगाला किंवा किडीला रोग बळी पडणार नाही.
अगदी.
म्हणून देशी वाणांचा त्या ठिकाणी समावेश करा. तुम्ही आता अकोले तालुक्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील तालुक्यातील राहीबाई पोपरे यांची मुलाखत वाचलीच असेल, त्यांच्याकडे भरपूर साठा आहेत. एकदा का आपण त्या ठिकाणी त्यांच्याकडे भेट दिली तर बऱ्याचशा अशा प्रकारची देशी वाण आपल्याला मिळू शकते. तर याच्यामध्ये काही फळभाज्या असतात, तर त्या फळभाज्यांमध्ये आपण टोमॅटो, वांगी, मिरची, ढोबळी मिरची किंवा भेंडी अशा प्रकारची ही जी काही फळभाज्या आहेत याचं नियोजन आपण करू शकतो. मात्र हे हंगामनिहाय जरा थोडंसं जुन्या माणसांना विचारून आपण हंगामनिहाय याची लागवड करणं फार गरजेचं आहे, नाहीतर कोणतेही रोपं कोणत्याही हंगामामध्ये लागले तर आपल्याला ते चालणार नाही. त्याचप्रमाणे आणि निसर्गाने एक व्यवस्था करून ठेवलेली की प्रत्येक हंगामामध्ये ठराविक भाज्या, ठराविक फळझाडे हे आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे की जे आपल्या आरोग्याला पोषक असतात, म्हणून आपण हे करायचं आहे. त्याप्रमाणे मुळां मुळभाज्या म्हणतात, ज्याला मुळा, गाजर, बीट असेल, रताळी असेल, तर हे आपल्याला सॅलेड म्हणून आपल्याला त्याचा फ्रेश अत्यंत उपयोग होतो की ज्याच्यामध्ये फायबर जास्त असतात. कारण बऱ्याच वेळा डॉक्टर ॲडवाईस करतात की फायबर असलेली जास्त तुम्ही भाज्या वगैरे खात जा. त्याचप्रमाणे पालेभाज्या असतात, त्यातमध्ये पालक असेल, त्यानंतर मेथी असेल, कोथिंबीर असेल, पुदिना, अंबाडी, चाकवत, विशेषतः उपवासाच्या वेळेस राजगिरा किंवा शेपू, ह्या सगळ्या भाज्या आपल्याला फ्रेश ज्यावेळेस घेतो त्यामध्ये खनिजसुद्धा भरपूर असतात आणि ते आपल्या शरीराला पुरवतात. त्याचप्रमाणे कोबीवर्गीय जर पाहिलं आपण तर फुलकोबी असेल, पानकोबी असेल, नवलकोल असेल, लेटूस असेल, हे थंडी म्हणजे हिवाळ्यामध्ये येत असतात. म्हणून याची आपण जे काही नियोजन आहे ते नियोजन आपण ह्या कोबीवर्गीय भाज्यांची करायची. आता हे मी जे काही सांगतो ते काही एकदम नाही करायचं. आपल्याला मी सांगितलं हंगामनिहाय करायचं आहे आणि आपल्याला प्रत्येक हंगामामध्ये हे उपलब्ध झालं पाहिजे की बाहेरून विकत न घेता की जे विषमुक्त आहे आणि सेंद्रिय आहे हे आपल्याला मिळणार आहे. आता काही कंदवर्गीय असतात, बटाटा, कांदा, लसूण, बीट, गाजर, मुळा. आता हे जमिनीत वाढतात म्हणून आपण काय करायचं आहे, थोडंसं बेड तयार करायचं किंवा सरी वारंबा तयार करायचा आणि त्याच्यावर याची लागवड करायची. त्याचप्रमाणे काही शेंगवर्गीय असतात, म्हणजे घेवडा, वाल, चवळी, गवार, वाटाणा, त्यानंतर अशा प्रकारचे जे काही शेंगवर्गीय आहेत ते सुद्धा आपण त्या ठिकाणी नियोजन करू शकतो. त्यानंतर विलायती काही भाज्या आहेत ज्यांना त्याच्यामध्ये फार आवड आहे, त्यांनी ब्रोकोली वगैरे लावलं किंवा लेटूस लावलं, आणि विशेषतः ब्रोकोली हे अँटी कॅन्सर म्हणजे कॅन्सर आपल्याला त्या ठिकाणी बऱ्यापैकी येऊ नये म्हणूनच आपण जर ही भाजी खाली तर उपयोगी पडते. अशी विलायती भाजी आपण एखादी ब्रोकोली जरी निवडली थंडीच्या हंगामामध्ये तरी पण चांगलं नियोजन होऊ शकतं. त्यानंतर वेलवर्गीय असतात. आता दुधी भोपळा, कारली, दोडका, गिलके, गिलके म्हणजे गोसाळे, भोपळा, तांबडा भोपळा, त्यानंतर तोंडली, तोंडलीचे कवळे जे काही तोंडली असतात फळे, ते तर बी कॉम्प्लेक्स जे आहे आपण जे गोळी घेतो किंवा तोंड येतं त्यावेळेस आपण जर ही कवळी फळं जरी खाली तरी बऱ्यापैकी आपल्याला जे काही तोंड येतं ते कमी होतं. त्यानंतर पडवळे आणि हे सगळे जे काही वेलवर्गीय आहेत ना, हे आपल्या कंपाऊंड असतं किंवा मंडप थोडासा एखादा केला तर प्रत्येक वेळाचा प्रत्येक सीझनमध्ये आपण त्याप्रमाणे दोडके किंवा कधी तोंडले किंवा कधी पडवळ अशा प्रकारचे आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. त्याचप्रमाणे काही कुंपणावर किंवा गोठ्याच्या सपरावर किंवा ज्या ठिकाणी शेळीचा आपण गोठा तयार केलेला आहे किंवा जनावरांचा गोठा केलेला आहे त्याच्यावर सुद्धा काही जे वेल आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी प्लॅनिंग करता येतं. त्याचप्रमाणे औषधी आणि सुगंधी वनस्पती यांची सुद्धा आपण जर केली लागवड, विशेषतः पुदिना, कढीपत्ता, गुळवेल, गवती चहा, शतावरी, तुळस, सिट्रोनेला गवत जे आहेत अशा प्रकारचे हे जर केलं तर आपल्याला बऱ्यापैकी आपण कोरोना काळामध्ये पाहिले की आपण दुसऱ्याच्या दारामध्ये जाऊन आपण काही गवती चहा असेल किंवा तुळस असेल हे मागत होतो, परंतु आपल्या जर घराभोवती जर असेल तर निश्चितच अशा प्रकारची जी काही आपण काळा चहा आपण जो करतो त्याच्यामध्ये जर केलं तर प्रतिकारशक्ती आपल्याला चांगली वाढू शकतो. त्याप्रमाणे फुलझाडे आहेत, बरेचसे आपल्या घरामध्ये वयस्कर लोक असतात, त्यांची पूजा असते आणि मग याच्या त्याच्या दारात जाऊन ते फुलं तोडतात आणि मग त्यांचे ते बरोबर वाटत नाही, तर ते आपल्याच घरामध्ये झेंडू असेल, गुलाब असेल, मोगरा असेल, शेवंती असेल किंवा दाराभोवती एक छोटंसं आपण ज्या ठिकाणी एंट्री असते त्या ठिकाणी जर असं वेलाचं हे केलं तर त्या ठिकाणी जाई जुई अगदी वर्षभर फुलं येतील अशा प्रकारचं नियोजन आपण या फुलांमार्फत करू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण हळद असेल तर ही हळदसुद्धा एखादं थोडंसं बेड तयार करून जर आपण घरच्या घरी जर तयार केलं तर आपण ह्या हळद ही अत्यंत महत्त्वाची आहे की आपल्याला घशाला जे इन्फेक्शन होतात, बऱ्याच वेळा हवामान बदलतं आणि मग त्या ठिकाणी घसा आपला दुखतो. मग हे घसा दुखू नये म्हणून एक थोडासा गूळ आणि हळद याची गोळी जर तयार करून आपण जर चघळली तर निश्चितच हे घशाला जे इन्फेक्शन होतं, मूळ जे आपल्याला रोगाला सुरुवात होती ते सुद्धा आपण कमी करू शकतो. आणि गवती चहा, तुळस, आले याचा जर आपण काढा वगैरे जर घेतला तर निश्चितच आपली प्रतिकारशक्ती कोणत्याही रोगाच्या विरुद्ध आपण लढू शकतो. त्याचप्रमाणे फळझाडं मी आता सांगितलं की पश्चिमेच्या बाजूला, आपल्या घराच्या पश्चिमेच्या बाजूला लावायचं की जेणेकरून वारा पण अडवला जातो. त्याचप्रमाणे केळीला जर लावली तर तुम्ही बघा कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर एक केळीचं झाड असतं की जे केळी आपल्याला नैसर्गिक पद्धतीनं खाल्ली तर मुलांना सुद्धा काही एक त्रास होत नाही आणि अजीवनसत्वाचा त्या ठिकाणी स्रोत आहे की जे डोळ्याला अतिशय चांगलं असतं. त्याचप्रमाणे थोडंसं एखादं चिक्कूचं झाड, एखादं नारळाचं झाड, त्यानंतर एखादं संत्र्याचं झाड, एखादं बोराचं झाड, कवट, जांभूळ, पपई. पपई ही आता तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच वेळा इम आपलं जे काही प्लेटलेट काउंट्स असतो त्यासाठी आपण पाला पण खातो, परंतु पपई ही अजीवनसत्वाचा चांगला स्रोत आहे. तर अशा पद्धतीनं जांभळाचं सुद्धा एखादं झाड जर आपण ठेवलं तर जांभूळ आपल्या कॅट पोटामध्ये बऱ्याच वेळा केस जा कधी कधी गेलेलं असतं, त्याचं सुद्धा पाणी करण्याची शक्ती ह्या जांभळामध्ये असते. त्यामुळं वर्षातून आपण एकदा तरी जांभळाचं आपल्याला त्या ठिकाणी फळं आपल्याला खाण्यात आली तर आपल्याला आरोग्याला अतिशय चांगलं असतात. आणि विशेषतः आपल्याला ही जी काही फळझाडं आहेत, बऱ्याच वेळा आपण बागेत जर उन्हाळ्यात जर बसलो तर आपल्याला पक्ष्यांचं जे काही वेगवेगळे पक्षी असतात ते कशा प्रकारे आपल्याच बागेतील अळ्यांचा नाश करतात किंवा त्यांची जी काही वृद्ध जे काही पक्षी असतात ते लहान पक्षी त्यांना कसे ते अन्न आणून देतात किंवा कशी देखभाल करतात आणि त्याचं निरीक्षण मुलांना सुद्धा आणि एक जे काही आजोबा वगैरे असते त्यांना सुद्धा करण्याचा एक एक छंद किंवा एक आवड त्या ठिकाणी निर्माण होते. अशा या फळझाडांचा वापर आपण हे करायचा. परंतु हे फळझाडांचा लागवड करत असताना काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण फळझाडं लावतो त्यावेळेस जी काही हलकी किंवा लवकर मोडणारे जे झाडे असतात, फांद्या फांद्या मोडणारे झाडे असतात, विशेषतः शेवगा किंवा हादगा, त्यानंतर जांभूळ, हे फार लवकर आपण वाकवले तर ताबडतोब मोडतात आणि मुलं जर चढले तर मग पाय आणि हात मोडण्याची शक्यता असते. म्हणून ह्या झाडांची काय करायची, चार ते पाच फुटापर्यंत एकच खोट ठेवायचं आणि त्यानंतर आपण फांद्या ठेवायची की जेणेकरून लहान मुलं त्याच्यावर चढणार नाही. आणि मग काय होतं की बऱ्याच वेळा मुलं आपण पुढं लावतो दाराच्या आणि जांभूळ असेल, हादगा असेल, शेवगा असेल याच्यावर चढतात आणि मग मुलं पडतात आणि मग त्याला आपण अशुभ म्हणून आपण त्या झाडाला संबोधतो. तर, तर कोणत्याही प्रकारची फळझाडं ही अशुभ नसतात, परंतु अशा प्रकारचं नियोजन जर केलं तर निश्चितच हे आपल्याला अतिशय विशेषतः हदगा याची जर फुलं जर आपण जर खाल्ली तर अतिशय जीवनसत्व आणि जे काही खनिज आहे त्याच्या त्या फुलांच्या भाजीतून आपल्याला मिळतात. तर अशा पद्धतीने त्याचं नियोजन करायचं. त्यानंतर बेल म्हणून एक फळझाड आहे. आपण जर त्याचं जर फळ जर आपण अगदी उन्हाळ्यामध्ये त्याचे फळं येतात, आपण पाल्याचा वापर करतो, परंतु फळाचा वापर आपण ऐन उन्हाळ्यामध्ये जर आपण केले आणि त्यावेळेसच ते फळं असतात तर त्या फळांचा आपण जर पिकलेल्या फळांचा जर ज्यूस आपण जर एक आठवडाभर जर घेतलं तर निश्चितच जशी आपण गाड्यांची आपली फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, आपण जशी सर्व्हिसिंग करतो वर्षातून एकदा, तशी आपल्या शरीराची जर सर्व्हिसिंग करायची असेल तर हे बेलाचं फळ की ज्या फळामध्ये मार्मोलिन नावाचं द्रव्य असतं की ज्या मार्मोलिन द्रव्यामुळे, पावडरमुळे किंवा त्या फळामुळे आपल्याला प्रतिकारशक्ती येते आणि कॅन्सर विरुद्ध लढण्याची सुद्धा शक्ती येते. अमेरिकेमध्ये बेलाच्या पावडरच्या फळा फळापासून जी पावडर बनवली जाते त्यामध्ये मार्मोलिन द्रव्य असतं. त्या ठिकाणी ज्याला आपण जठराचा कॅन्सर बरा करण्याची औषधं बनवली जातात. म्हणजे बघा तुम्ही किती औषधीयुक्त हे बेलाचं फळ आहे, हे सुद्धा आपण वर्षातून एकदा खाणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कौटसुद्धा आपण वर्षातून आपल्याला बऱ्याचशा सणांमध्ये आपण टाकलेलं आहे, एकादशीला किंवा अशा बऱ्याचशा फळांमध्ये आपण कौट वगैरे याचा नियम केलेला आहे. परंतु आपण काय करतो, कच्चे घेतो आणि तेवढ्यापुरतं एक फक्त त्यातलं बी खातो. परंतु हे फळ जे आहे याच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस हे खनिजे जे असतात ते हाडांच्या बळकटीसाठी अत्यंत उपयोगी असतात. म्हणून कवटाचं सुद्धा झाड असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आळूच्या वड्या आहेत. त्यानंतर पानवेलीचं जे काही वेल आहे तो सुद्धा आपण एक पानवेलीचा वेल ज्या ठिकाणी पण त्याला दररोज मात्र थोडंसं एक दोन तीन दिवसाला पाणी दिलं तर चांगले पानाची जी काही साईज आहे ती ठिकाणी त्या चांगली होते. आणि असे नागलीचे पाने जर आपण दररोज जर खाली आपण किंवा दो आठवड्यातून दोन ते तीन वेळा जेवणानंतर जर खाली, विशेषतः आपण जे काही नॉनव्हेज खातो किंवा जड जर आपण अन्न खातो त्यावेळी जर आपण नागलीचे पानं आपण त्यामध्ये थोडासा चुना आणि कात लावून आपण जर खाला तर निश्चितच आपल्याला जे काही मोठ्या मोठ्या कॅल्शियमसाठी टपोऱ्या गोळ्या घ्याव्या लागतात तो आपण घेऊ घ्यावा लागणार नाही. की ज्या पानांमध्ये नागलीच्या पानांमध्ये सोळा प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स असतात आणि त्याच्याबरोबर थोडासा चुना घेतला तर तो चुना जो आहे किंवा त्याच्यामध्ये कॅल्शियम जे आहे ते त्या मानवाला मिळतो आणि कॅल्शियमची तुटवडा जी आहे किंवा जी काही कमतरता आहे ती कमतरता विशेषतः स्त्रियांमध्ये आणि जे काही वयस्कर लोक आहेत त्यांच्यामध्ये तो भरून निघतो आणि मग आपल्याला घरच्या घरीच अशा प्रकारची जी काही हाडं आहेत ते बळकट ठेवता येतात.
अगदी निश्चित. श्रोते हो, Phule Krishi Vahini ninety point eight F एमच्या माध्यमातून आपण डॉक्टर अनिल दुर्गुडे सर यांना ऐकत आहात आणि आपला विषय चालू आहे किचन गार्डनिंग. आणि ही किचन गार्डनिंग ही न्यूट्रिशनल पद्धतीने जशा पद्धतीने आहे, किचन गार्डनिंग ही न्यूट्रिशनल गार्डन कशा पद्धतीने होते या विषयांची अत्यंतभूत अतिशय छान पद्धतीची माहिती सर आपल्याला देत आहेत. सर, हे सगळं करत असताना आज परसबाग म्हटलं किंवा किचन गार्डन म्हटलं तर हे जे आपण सांगितलेले भाजीपाला असतील किंवा फळपिकं असतील ही लागवड करत असताना त्यांना खत व्यवस्थापन हा सुद्धा फार महत्त्वाचा भाग आहे आणि आपण त्यातले तज्ज्ञ आहात सर, आपण काय सांगता येईल?
आता खत व्यवस्थापन म्हणलं की खरं तर आपल्याला सेंद्रिय आपल्याला सगळं हे पाहिजे असतं, जैविक पाहिजे असतं, सेंद्रिय हवं असतं. त्यासाठी आपण काय करायचं की एक कोपरा की ज्या कोपऱ्यामध्ये हो ज्या ज्या बाजूनं वारा येतो त्या बाजूला न करता ज्यावेळेस शेवटी त्या ठिकाणी एक खड्डा घेऊन त्या ठिकाणी सगळं जे काही पालापाचोळा असेल, मुळ्या असेल किंवा झाडांचा आपल्या भाजीपाल्यांचं जे काही उरलेलं आहे, केर कचरा आहे, पालापाचोळा आहे, याच्यापासून आपण काय करायचं, एक कंपोस्ट खत चांगलं तयार करायचं. त्या ठिकाणी तुम्ही साधारणतः एक पन्नास ते साठ टक्के त्याच्यामध्ये ओलावा किंवा थोडंसं उचकून दोन ते तीन महिन्यात एकदा उचकून थोडंसं खालीवर जर केलं तर चांगल्या प्रकारचं कंपोस्ट खत तयार होतं. तर अशा प्रकारे पिकांना पोषक अन्नद्रव्यांची जी आवश्यकता असते ती पिकांना ज्यावेळेस आपण ही जे पोषक अन्नद्रव्य एखाद्या सेंद्रिय खतातून किंवा जैविक खतातून किंवा हिरवळीच्या खतातून आणि थोड्याफार प्रमाणे रासायनिक खतातून सुद्धा आपल्याला जर केला तर चालतो. एकदमच आपण काय करतो की आपण आपल्या डोळ्यापुढं रासायनिक खत म्हणलं की एकदमच विष असं नाही आहे, परंतु अगदी माफक त्याचा वापर आपण अडीअडचणीच्या काळामध्ये जर केला तर निश्चितच त्याचाही आपल्याला चांगला जी काही फुगवण असते. विशेषतः मी पाहतोय की नारळाचं झाड आपल्याकडं बऱ्याच वेळा परसबागेमध्ये असतात, परंतु आपण प्रत्येक चार महिन्याला त्याला एक फुलोराचा सेट येतो आणि नारळ येत असतात, परंतु वर्षातून जवळजवळ तीन वेळा त्याचे बहार येतात, तीन वेळा त्याचे एवढ्या मोठ्या प्रमाणात नारळ येतात, परंतु त्याला आपण फक्त काही देतच नाही, खतच देत नाही. तर साधारणतः पावसाळ्याच्या अगोदर जूनमध्ये अशा फळझाडांना आपण एक साधारणतः थोडंसं एक घमेलं शेणखत आणि एक थोडंसं दहा सव्वीस सव्वीस किंवा एकोणीस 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 किंवा चोवीस चोवीस झिरो किंवा पंधरा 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 अशा प्रकारचे रासायनिक खतं आहेत. त्यात एखादा अर्धा किलो तर एक किलो आपण प्रति झाड जर आपण वयानुसार जर थोडं थोडं वाढवत गेलं तर निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारचं जे काही साईज आहे त्या फळांची ती सुद्धा आपल्याला चांगली मिळते. कारण फळबागाकडून नुसतं घेण्याचंच बघू नका, आपण थोडंसं देणं पण लागतो, एक लक्षात घ्या. त्यासाठी आपल्याला थोडंफार प्रमाणात हा रासायनिक खतांचा वापर आपण फळबागेसाठी करू शकतो. मात्र इतर पिक इतर पिकांसाठी आपण सेंद्रिय खतं जे आहेत, शेणखत असेल किंवा आपल्याकडे गोबर गॅस असेल तर त्याची स्लरी असेल, त्यानंतर गांडूळ खत असेल किंवा लेंडी खत असेल, कोंबड खत असेल किंवा बोनमिल असेल किंवा सिटी कंपोस्ट असेल, हे अगदी सहजासहजी उपलब्ध असणारे खतं आहेत सेंद्रिय खतं. हे आपण सेंद्रिय शेती म्हणून आपण याचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. किंबहुना जर आपल्याला गावामध्ये जर गावठाण असेल त्या ठिकाणी निंबोळीचं झाड असेल तर निंबोळ्या गोळा करून आपण निंबोळी जे काय आहे ते आणून ते आपण भिजून त्याचा आपण निंबोळी अर्काची फवारणी त्या ठिकाणी पुढे करू शकतो. आता जैविक खतं सुद्धा आपण जर वापरली, विशेषतः जीवाणू खतं असतात, ॲझोटोबॅक्टर असेल, रायझोबियम असेल, P S B phosphate solubilising हे जे मुळ्यांसाठी ज्याला आपण पांढरी मुळी म्हणतो ती वाढण्यासाठी फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया ही पण पावडर मिळते. त्याचप्रमाणे बऱ्याच वेळा मर रोग येत असतात, त्याला ट्रायकोडर्मा पावडर आपण ही जै जैविक जर कीटकनाशक वापरलं तर पुढे मर रोगसुद्धा त्या भाजीपाला पिकाला होणार नाही. अशा प्रकारची जैविक खतं आहेत आणि अगदी स्वस्त असतात, हे आपण घेतली पाहिजेत, वापरली पाहिजे की जेणेकरून त्या जमिनीची सुद्धा प्रतिकार जमिनीमध्ये सुद्धा सूक्ष्म जीवाणूंची वाढ होते आणि पिकाची सुद्धा प्रतिकारशक्ती वाढते.
अगदीच.
त्या त्याचप्रमाणे थोडंसं हिरवळीचे खतं मी सांगतोय की ध्यांच्या गिरीपुष्प किंवा सुबाबळीचा टाक पाला किंवा टाकळाचा पाला, जर रोडच्या कडेला टाकळा अगदी उपलब्ध असतो एकदा पावसाळ्यामध्ये, हे थोडं थोडं कापून आणलं आणि आपण जर ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी जर आपण ती माती आड केलं तर तिथून पण सुद्धा जमिनीमध्ये चांगलं कर्ब वाढतं आणि मग पुढे पुढे आपल्याला रासायनिक खतं सुद्धा टाकण्याची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीनं या सगळ्या सेंद्रिय, जैविक, हिरवळीचे खते, रासायनिक खते अगदी फळझाडांसाठी आणि फवारणीसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी गोमित्र, व्हर्मिवॉश, जीवामृत किंवा ह्या वाढीच्या अवस्थेत आपण त्यांचाही वापर करणं फार गरजेचं असतं. अशा प्रकारे खत नियोजन जर आपण घरच्या घरी जर केलं तर आपण निश्चित विषमुक्त सेंद्रिय खत सेंद्रिय खताद्वारे आपण चांगला भाजीपाला पिकू शकतो, फळझाडं पिकू शकतो.
अगदी निश्चितपणे श्रोते हो, आपल्याला आजीचा बटवा, आरोग्यदायी बटवा हे माहीत होतं, पण दुर्गुडे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की किचन गार्डनिंग आणि किचन गार्डनिंगच्या मधून न्यूट्रिशनल गार्डनिंग हा कन्सेप्ट आपण बघितला आहे. सेंद्रिय पद्धतीनं सुद्धा आपण परसबागेतील भाजीपाला आणि फळपिकं सुद्धा घेऊ शकतो. तर हे करत असताना काही प्रमाणात कीटकांचा आणि रोगांचा, कीड आणि रोगींचा रोगांचा सुद्धा याच्यावरती प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते किंवा होताना आढळते. तर अशा वेळी परसबागेमध्ये आढळणाऱ्या ह्या आपल्या भाजीपाला असेल, फळबाग असेल, तर ह्यावर आढळणारे कीटक असतील किंवा जे रोग असतील, तर हे घरच्या घरी याचं नियोजन क- करता येईल का सर?
आता कीटकनाशके सुद्धा आपल्याला काही घरच्या घरी तयार करता येतात, आपण तो करावा, कारण आता जे काही रासायनिक जे काही कीटकनाशके आहेत ती अतिशय गंभीर आहेत, मोठ्या प्रमाणात वापरल्यानंतर त्याचा परिणाम आपल्यावर होतो. परंतु घरच्या घरी आपण ते काही वापरायचे नाहीत, तर त्याच्याऐवजी आपण जे काही आत्ताच मी सांगितले की निंबोळ्याची जी काही फळं आहेत ते आपण गोळा केली आणि रात्रभर भिजवले आणि त्यापासून आपण दुसऱ्या दिवशी अर्क जर आपण तो फवारला तरी पण बऱ्याच प्रमाणात रस शोषणाऱ्या ज्या काही किडी आहेत त्यांचाही नाश होतो. लिंबाचे जे काही पाला आहेत त्याचाही उकळून आपण थंड करून त्या ठिकाणी फवारणीसाठी वापर करू शकतो. किंवा जैविक जे काही कीटकनाशके मेटारायझा वगैरे किंवा तंबाखू डस्ट आहे किंवा गोमूत्र आहे किंवा त्याच्यामध्ये थोडासा हिंग पावडर टाकायची किंवा एक सुपली म्हणून वनस्पती येते, जरी आपण तिचा भिजवून जर पाला आपण फवारणी जर केली अर्क, तर बऱ्यापैकी रस शोषणाऱ्या किडींचा बंदोबस्त होऊ शकतो. त्याचप्रमाणे एक फ्रूट फ्लाय असते, म्हणजे ज्या ठिकाणी काय होतंय की त्या ठिकाणी वांगे असतील किंवा भेंडी असेल त्या ठिकाणी तिनं जर त्यातला रस शोषला की ती वाकडे तिकडे फळं होतात. तर अशासाठी सुद्धा आपण काय करायचं, एक काठी घ्यायची आणि एक मडकं घ्यायचं छोटंसं. बऱ्याच वेळा आपल्याकडे संक्रांतीसाठी असलेली जी काही मडके वगैरे छोटे छोटे असतात ते असतात, तर त्याला काय करायचं, वरून चुना लावायचा आणि त्या मडकं जे आहे त्या काठीनं त्या बागेमध्ये एक ते दोन लावून टाकायचं की जेणेकरून जी काही रस शोषणारी जी काही फ्रूट फ्लाय असते ती काय करते की रिपेलंट म्हणून काम करते. म्हणजे काय की पांढरं पाहिलं की ती पळून जाते. म्हणून मग अशा प्रकारची रस शोषणारी जी कीड आहे की बऱ्याच वेळा जो काही शेंडा असतो तो शेंडा जो आहे तो रस शोषल्यानंतर काय होतो, थांबतो. म्हणजे त्यानंतर काकडी असेल किंवा वेलवर्गीय असेल तर त्यांचा शेंडा थांबतो ह्या किडीमुळं. तर अशा हे जी काही साधी आणि सोपं की काठी लावून त्याला एक मडकं आणि त्याच्यावर पांढरं, कारण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना विचारलं की शेतकरी लावतात बरेचसे, जे विशेषतः जे कलिंगड वगैरे यांच्या बागेमध्ये मी बघतो, तर त्यांना विचारलं तर हे पांढरं मडकं तुम्ही दोन तीन ठिकाणी का लावलं, तर ते काय म्हणतात की नजर लागू नये. परंतु हे नजर नाही आहे, तर हे रस शोषणारी जी काही फ्रूट व्हाईट फ्लाय असते त्याचं जे काही पांढरी माशी असते तर ती रिपेलंट म्हणून पळून जाते, म्हणून ती रस शोषून किडी येऊ नये म्हणून ते मडके लावत असतात. म्हणजे हे पूर्वी सांगता येत नव्हतं, पण पूर्वी हे लोक वापरायचे. त्यानंतर ट्रायकोडर्मा असेल त्याची आळवणी करा, बीज प्रक्रिया जर असेल तर बीज प्रक्रिया करा, म्हणजे आपल्याला हे पुढं बुरशीचे रोग येणारच नाही. सोडोमोनस असेल किंवा एक निंबोळी अर्क जर असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं ताक टाका की जेणेकरून जे काही पावडर मिळतो म्हणजे पांढरी बुरशी वगैरे जे काही फळांना येते ते सुद्धा येणार नाही. आणि त्याचबरोबर काही सापळा पिके असतात किंवा फेरोमेन सापळे असतात, चिकट सापळे असतात. आपल्या घरी बऱ्याच वेळा चूल असते, ती चुलीला आपण बऱ्याच वेळा राख राख वापरतो, ती राखसुद्धा आपण काही फळ फळं ज्या भाज्या असतात त्यांना जर वापरलं तर रस शोषणाऱ्या ज्या किडे असतात त्याच्यामध्ये सिलिकॉनचं प्रमाण वाढतं आणि पोटॅशियमचं प्रमाण त्या मूलद्रव्य म्हणून त्या पिकाला घेता येतं. आणि सिलिकॉनमुळे काय होतं की रस शोषणाऱ्या ज्या किडी आहेत त्यांना ते कठीण जातं आणि मग त्या त्या ठिकाणी प्रादुर्भाव होत नाही. म्हणून राखेचा वापर आपण आणि हा पूर्वी होत होता. बऱ्याच वेळा हा राखेचा वापर अशा पद्धतीने जर केला तर सिलिकॉन आणि पोटॅशियमचा जो काही अन्नद्रव्याचा स्रोत म्हणून त्या पिकांनाही मिळतो आणि रस शोषणाऱ्या किडींचाही प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत नाही. तर अशा पद्धतीने ह्या परसबागेमध्ये आपण काय करायचं आहे की आपण एक आपल्याकडं जर शेजारी आपण शेतावर जर असेल तर एक गीर गाय किंवा देशी गाय जरी आपण त्या ठिकाणी जर पाळली तर बऱ्यापैकी आपल्याला दूध असेल, त्यानंतर त्याच्या शेणापासून स्लरी असेल, लोणी असेल की जे स्किन ज्याला आपण कातडीचे जे काही रोग होतात स्किन डिसीजेस, ते लोणी जर लावलं तर ते सुद्धा कमी होतात. त्यानंतर शुद्ध असं तूप मिळतं, शेण चांगलं मिळतं की ज्याला आपल्याला सारवता येतं आणि गोमित्र की ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची गुणधर्म आहे आपण त्या पिकावर जर फवारले तर बऱ्यापैकी आपल्याला त्या ठिकाणी अशी ही देशी गाय जी आहे त्याच्यापासून आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला त्या ठिकाणी उपयोग होतो. आणि त्याप्रमाणे एक कुत्रा असेल, एक मांजर असेल किंवा एक कोंबडी असेल किंवा दोन चार कोंबड्या असेल, हे सगळं जे आपण जर पाळलं तर कोंबड्यापासूनच आपल्याला खत तर मिळतंच, अंडी पण मिळतात, प्रोटीनचा सोर्स असेल, चिकन असेल, हे चलन पण मिळतं. त्याचप्रमाणे एक मांजर जर पाळलं तर एखादा उंदीर, साप, एखादं काय होतं की गारव्याचे येतात, किडे येतात, ते मांजरसुद्धा त्याचा नायनाट करतं. एक कुत्रा असेल तर वन्य प्राणी असेल, चोर असेल, याच्यापासून सुद्धा आपल्याला संरक्षण होतं. म्हणजे सगळ्यांचा अंतर्भूत अंतर्भाव आपण ह्या परसबागेमध्ये जर केला तर निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारचं जीवन, अगदी विषमुक्त जीवन आणि पोषणयुक्त आपल्याला खाद्य त्या ठिकाणी मिळणार आहे.
अगदीच. खऱ्या अर्थानं जीवो जीवस्य जीवनम हाच संदेश डॉक्टर अनिल दूरगुडे सर यांनी आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. सर, आपण परसबागेच्या संदर्भातलं मानवाच्या पोषण मूल्यांसाठी परसबागेच्या व्यवस्थापनाविषयी इत्यंभूत असं सर्व आपण सांगितलं आहे. तरीही श्रोते हो, आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील परसबागेच्या संदर्भात, अजूनही काय आपल्याला विचारायचं असेल किचन गार्डनिंग, न्यूट्रिशनल गार्डनिंग या संदर्भात, तर मी डॉक्टर अनिल दूरगुडे सर यांचा मी आपल्याला संपर्क क्रमांक देतोय. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे चौऱ्याण्णव वीस शून्य शून्य सत्याहत्तर एकतीस. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, nine four two zero double zero seven seven three one. तर आपण जरूर त्यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे. सर, अतिशय छान पद्धतीनं आपण परसबागेविषयीची माहिती सांगितली. शेवटी आपल्या कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात असताना काही शहरी भागामध्ये असतील, काही ग्रामीण भागामध्ये असेल, आपल्या घराच्या भोवती जी उपलब्ध जागा असेल त्या बागेमध्ये हे जे परसबागेचं भाजीपाल्याचं नियोजन करू इच्छिणाऱ्या सर्व काही शेतकरी बंधू असतील बंधू असतील, आपले श्रोते असतील, तर ह्यांच्यासाठी जाता जाता आपला मोलाचा संदेश काय असेल?
संदेश म्हणजेच एक आपल्याकडं जी काही उपलब्ध जागा असेल, आपल्या घराभोवती जागा असेल तर ते आपलं ही काही आपण जे काही झाडं फळझाडं वगैरे लावणार आहे तर ते आपल्या ह्या घराचं, आपल्या ह्या वास्तूचं एक फुफ्फुस आहे आणि गावाचं फुफ्फुस हे गावठाण आहे. त्यामुळे ह्या दोन्ही जर गोष्टी आपण लक्षात जर घेतलं तर निश्चितच आपल्याला स्वच्छ असं सुंदर जीवन जगता येईल.
अगदी.
तर खूप खूप शुभेच्छा सर. गेल्या बऱ्याच वेळापासून आपण सर्व मुद्द्यांच्यावरती अगदी रोजच्या आहारात कोणता भाजीपाला असावा, कोणती पोषणमूल्य त्याच्यापासून आपल्याला मिळतात, त्याचा आराखडा कसा असावा, त्या भा भाजीपाल्यांचं नियोजन कसं असावं, खत व्यवस्थापन, कीड आणि रोग व्यवस्थापन आणि त्याचबरोबर मानवी जीवन सुसह्य होण्यासाठी जीवो जीवस्य जीवनम पण आपल्या सर्व श्रोत्यांना हा मूलमंत्र आपण या ठिकाणी दिलेला आहात. त्याबद्दल इतकी इतकी सुंदर माहिती आपण सर्व श्रोत्यांना दिला त्याबद्दल ninety point eight F M Phule Krishi Vahini, Mahatma Phule Krishi Vidyapeeth Rahuri आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय आरोग्यदायी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
श्रोते हो, आजची मुलाखत आपल्याला कशी वाटली हे निश्चितपणे सांगायला आपण विसरू नका. त्यासाठी आमचा Phule Krishi Vahini ninety point eight F एमचा रेडिओचा phone number आहे झिरो चोवीस सव्वीस एकोणतीस सत्याहत्तर अकरा. तर आताच आपण मानवाच्या पोषण मूल्यासाठी परसबाग व्यवस्थापन याविषयी डॉक्टर अनिल दुर्गुडे, मृदशास्त्रज्ञ, सूक्ष्म अन्नद्रव्य संशोधन योजना, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी दिलेली इत्यंभूत माहिती अशी आपण ऐकली. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी कुठेही जाऊ नका, ऐकत रहा ninety point eight F M Phule Krishi Vahini, कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini.